कोल्हापुरात गांधीनगर येथून सुमारे दोन कोटी रुपयांच्या जबरी चोरीची घटना घडली होती कोल्हापूर पोलिसांनी दोन पथकांद्वारे तपास करत या गुन्ह्याचा छडा लावला कंपनीच्या कंपाऊंडमध्ये पार्क केलेल्या टेम्पोच्या डॅशबोर्डमधून ही एक कोटी नव्वद लाख रुपयांची रक्कम चोरण्यात आली होती अज्ञात चोरट्यांनी पाळत ठेवून गांधीनगर येथील गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडचा पत्रा उचकटून आतील टेम्पोच्या डॅशबोर्डमध्ये ठेवलेली रोख रक्कम चोरून नेली होती गांधीनगर येथील व्यापारी कैलास वसंत गोरड यांनी फिर्याद दिल्यानंतर गांधीनगर पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय यानंतर दोन पथकांद्वारे तपास करत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे तर गांधीनगर पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे कोल्हापूर जिल्हा कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे बॅग मधून पार्किंग मध्ये गाडी लावली होती त्यांच्यामधून बॅग मधून काढण्यात आले होते त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला एल सी बी कोल्हापूरची टीम आ, लोकल पोलीसची ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आत्तापर्यंत एक कोटी अठ्यात्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी ज्यांचे मध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे पुढची पण कारवाई चालू आहे पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे तर गुन्ह्यामध्ये नब्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी एल सी बीची टी टीमने लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल कोणाला काही रिपोर्ट करायचा तर नक्की आम्हाला संपर्क करा आम्ही पुढची कारवाई करणार मोडच हा त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते त्यांना सगळं माहीत होता म्हणजे कुठून काय येतात कसं येतात तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते, मित्रा ते दोन तीन महिने पासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे मग नाही ते पुढच्या तपासता लागेल की कॅश कुठून येत होतं कॅशचा वापर काय होतं तर बाकी एजन्सीला पण आम्ही संपर्क करणार आहे करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती ते पुढची तपासाचा भाग आहे